नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. संपूर्ण भारतीयांचे लाडके दैवत श्री गणपती. आज श्री गणेश पुराणानुसार गणेशाच्या जन्माची आणि त्याचे शिर हत्तीचे असल्याची कथा जाणून घेऊया आणि ती थोडीशी अशी आहे. देवी पार्वतीच्या दोन सख्या होत्या, जया आणि विजया. दोन्हीही सदाचारी व विवेकी होत्या आणि देवी पार्वती दोघींचा मोठा आदर करी. एक दिवस त्या दोघी पार्वतीला म्हणाल्या, सखी, शिवजींचे इतके गण आणि तुझा एकही नाही, तुझा एक तरी गण असायला हवा. असं का म्हणताय सख्यांनो? आपल्याकडे तर करोडो गण आहेत जे सदैव आपल्या आज्ञेचं पालन करण्यास तत्पर असतात. मग कशाला बरं अजून कुठल्या गणाची आवश्यकता? देवी पार्वतीने आपल्या सख्यांचं बोलणं ऐकलं आणि ते नंतर विसरून गेली. एके दिवशी पार्वती स्नानासाठी चालली होती. जाताना तिने नंदीला आदेश दिला की त्याने द्वारपाल बनून कोणालाही आत जाण्यास अडवावं. नंदी दाराशी उभा राहिला. त्याचवेळी शंकर तिथे आले व आत जाऊ लागले. नंदीश्वर त्यांना अडवत म्हणाला, स्वामी, आत माता स्नान करते आहे, त्यामुळे कृपया तुम्ही इथेच थांबावं. शंकराने नंदीचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखे केले, आत प्रवेश केला. भगवान महादेवांना असं आत आलेलं पाहून पार्वतीला आपल्या सख्यांचं बोलणं आठवलं. तिच्या लक्षात आलं की सगळे गण शंकरांचे सेवक आहेत आणि त्यांचीच आज्ञा त्यांना महत्त्वाची वाटते. नंदीने आज माझ्या आज्ञेचं पालन केलं नाही, आज माझा गण असता तर माझी आज्ञा त्याने पाळली असती, असा विचार करून महादेव निघून गेल्यानंतर देवी पार्वतीने आपल्या पवित्र देहाचा मळ काढून त्यापासून एका बालकाची निर्मिती केली आणि त्याला चेतना दिली. तो बालक सर्व गुणसंपन्न, सर्व दोष विरहित, सुडौल शरीराचा, महाबली आणि पराक्रमी होता. पार्वतीने त्याला सुंदर वस्त्र आणि आभूषणाने सुशोभित करून म्हटलं, वत्सा, तू माझाच पुत्र आहेस. माझ्याच देहापासून तुझी उत्पत्ती झाल्या कारणानं तू मला सर्वाधिक प्रिय आहेस. बालक पार्वतीच्या पायावर डोकं ठेवत म्हणाला, माते, मी तुझाच आहे, तुझाच राहीन आणि सदैव तुझ्या आज्ञेचं पालन करीन. पार्वती म्हणाली, पुत्रा, तू माझ्या आज्ञेव्यतिरिक्त दुसऱ्या कोणाचीही आज्ञा मानू नकोस. तू माझ्या द्वाराशी उभा राहा आणि माझ्या आज्ञेशिवाय कुणालाही अंतपुरात प्रवेश देऊ नकोस. पार्वतीने मायेनं बाळाचं डोकं कुरवाळलं आणि त्याच्या हातात एक दिव्य काठी दिली. ते दिव्य बालक हातात काठी धरून दरवाजावर उभं राहिलं. आता पार्वतीने स्वतःचा गण उभा केल्यानं अचानक कोणी आत येईल याची चिंता राहिली नाही. तेवढ्यात भगवान शंकर तिथे आले आणि दारात कोण उभा आहे हे न बघताच आत जाऊ लागले.
बालकाने हातातली काठी पुढे करत म्हणाला, देवा, हे माता पार्वतीचं भवन आहे. इथं त्यांच्या अनुमतीशिवाय कोणालाही प्रवेश वर्जित आहे. तुम्ही परवानगीशिवाय असे कसे आत जाताय? तेव्हा भगवान शंकरांचं लक्ष त्या बालकाकडे गेलं आणि ते म्हणाले, मूर्खा, कोण आहेस तू? तुला कळतंय का तू कोणाला अडवतोस ते? रस्त्यातून बाजूला हो आणि मला आत जाऊ दे. बालकानं म्हटलं, माता आता स्नान करतीये. जेव्हा ती स्नान आटोपून वस्त्र धारण करेल तेव्हा त्यांची परवानगी घेऊन मी तुम्हाला आत जाऊ देईन. तोपर्यंत तुम्ही इथेच थांबा अथवा थोड्या वेळाने परत या. त्रिलोचनाला हा प्रतिबंध रुचला नाही. ते म्हणाले, अरे, तुला ठाऊक नाही, मी पार्वतीचा पती, त्रैलोक्याचा स्वामी, साक्षात शिव आहे. त्यामुळे तू माझ्या मार्गातून बाजूला हो आणि मला आत जाऊ दे. बालकाने आता पूर्णपणे रस्ता अडवत म्हटले, तुम्ही कुणीही असा, जोवर माता आज्ञा देत नाही तोपर्यंत मी तुम्हाला आत जाऊ देणार नाही. शंकर क्रोध आवरत विचार करू लागले, माहीत नाही हे बालक कोण आहे जे माझा मार्ग अडवण्याचं साहस करते. शंकर तिथून निघून गेले आणि त्यांनी आपल्या गणांना पाठवून त्याच्याविषयी माहिती काढण्यास सांगितली. शिवगण पार्वतीपुत्राजवळ आले. ते म्हणाले, तू तर दिसायला कोवळ्या शरीराचा बालक वाटतोस. मोठ्यांचं ऐक आणि इथून निघून जा. पार्वती नंदनानं शिवगणांना पाहून म्हटलं, कोण आहात तुम्ही? उगाच का मला त्रास देताय? अधिकारी माणसांचं ऐकण्यातच सेवकांचं कल्याण असतं. त्यामुळे माझं ऐका आणि निघून जा. बालकाचं बोलणं ऐकून शिवगणांना हसू आलं. तुझं भलं यातच आहे, तू गुपचूप इथून निघून जावं. पार्वतीपती प्रभू शंकरांची अशी आज्ञा आहे. मी पार्वतीचाच पुत्र आहे. तुम्ही तुमच्या स्वामींचं ऐकून मला इथून जायला सांगताय आणि मी माझ्या मातेच्या परवानगीशिवाय त्यांना आत जाऊ देणार नाही. तुमचे स्वामी इथं थांबू शकतात, पण आत जाता येत येणार नाही. शिवगणांना पुरतं कळून चुकलं की हा महाशक्तीचा अत्यंत शक्तिवान पुत्र आहे. हा आपल्या स्थानावरून विचलित होऊ शकत नाही. त्यांनी शंकरांना सर्व हकीकत सांगितली. प्रभू संतापून म्हणाले, तुम्ही इतके शक्तिशाली शिवगण एका हट्टी बालकाला बाजूला करू शकत नाही. जा, आपल्या बळाचा वापर करा. गरज पडली तर युद्ध करा. शिवगणांनी जाऊन बालकाला तिथून जाण्यास सांगितले. त्याला मारण्याचीही धमकी दिली, तरी ते बालक विचलित झालं नाही. शेवटी शिवगण त्या बालकावर प्रहार करू लागले आणि ते बालक आपल्या काठीने त्याचा प्रतिकार करू लागले. एकीकडे शिवगण आणि दुसरीकडे पार्वतीनंदन, दोघांत भीषण युद्ध जुंपलं. त्या बालकाच्या प्रहाराने शिवगण अस्वस्थ होऊन इकडे तिकडे धावू लागले. हे प्रलयकारी युद्ध सुरू असतानाच समस्त देवगण व देवर्षी नारद तिथे पोहोचले. त्यांनी विचारलं असता महादेवांनी सगळं त्यांना सांगितलं.
शेवटी शंकरांच्या आदेशावरून आता देवगणही त्या बालकाबरोबर युद्ध करू लागले. पण त्या बालकाच्या काठीसमोर त्यांची दिव्यास्त्रसुद्धा निष्फळ ठरली. बालकाकडून पराजित होऊन आक्रोश करत प्रभू शंकरांकडे परत गेले. त्यांची ही दुर्दशा पाहून शिवजी अत्यंत क्रोधित झाले आणि ते स्वतः त्या बालकाकडे चालून आले. समस्त देव आणि शिवगण यांच्या मागोमाग निघाले. शिवजी आणि त्या बालकांत भीषण युद्ध झालं आणि सगळे देव त्या बालकाच्या अद्भुत पराक्रम पाहून मंत्रमुग्ध झाले. शिवजींच्या त्रिशूळाच्या प्रहाराने शिर धडावेगळं झालं. जसं पार्वतीला हे समजलं, तिच्या प्राणनाथांनीच तिच्या पुत्राचा वध केला आहे, तिने रुद्रावतार धारण केला. त्यातून हजारो महाशक्ती प्रकट झाल्या. देवी पार्वतीने तेथे उपस्थित देवगणांना व साऱ्यांनाच दंड देण्याचा आदेश त्या महाशक्तींना केला. महाशक्तीच्या प्रहाराने सर्वत्र हाहाकार माजला. जणू काही प्रलयच आला. या प्रलयातून वाचण्यासाठी स सर्वजण पार्वतीची स्तुती करायला सुरुवात केली व उपासना केली. नारद मुनींच्या प्रतिनिधित्वाखाली देवीची उपासना केली. अशा तऱ्हेने देवीचा क्रोध हळूहळू शांत होऊ लागला. देवी म्हणाली, माझ्या एकट्या पुत्राला तुम्ही सगळ्यांनी मिळून मारलत. जर माझा पुत्र पुनर्जीवित झाला तरच हा प्रलय थांबेल. सर्व देवांनी उमाची ही इच्छा शंकरांना सांगितली. शंकरांनी सर्व देवांना आदेश दिला की तुम्ही सर्व उत्तर दिशेस जा आणि जो कुठला पहिला जीव तुम्हाला दिसेल त्याचं शिर घेऊन इथे परत या. देवांना उत्तर दिशेस सर्वप्रथम एक हत्ती दिसला. त्याचे शिर घेऊन ते परत आले. महादेवांच्या आज्ञेनुसार हत्तीचं शिर त्या बालकाच्या धडावर ठेवलं. शंकराच्या अनुमतीने सर्व देवांनी वेद मंत्र उच्चारत प्रभू शंकरांच्या तेजाने जल अभिमंत्रित करून त्या बालकावर शिंपडले. त्या जलाच्या स्पर्शाने बालकाच्या शरीरात चेतना परत आली आणि थोड्याच वेळात ते असं उठून बसलं जणू काही ते झोपेतूनच जागं झालं आहे. बालक पुनर्जीवित झाल्याचं वृत्त मिळताच देवी पार्वतीचा क्रोध शांत झाला होता आणि तिने आनंदाने बालकाला छातीशी कवटाळलं. सर्व देवांनी बाळ गणेशाला आशीर्वाद दिले आणि महादेवांनी त्याला सर्व गणांचा अध्यक्ष नियुक्त करून गणपती बनवलं. तोच हा दिवस भाद्रपद महिन्यातील चतुर्थीला गणेशाचा जन्म झाला असल्या कारणानं ही तिथी पवित्र झाली. दरवर्षी पूर्ण देशात भाद्रपद शुक्ल चतुर्थी ही तिथी गणेश चतुर्थीच्या रूपात साजरी केली जाते.